बस व मोटरसायकलचा भीषण अपघात, एक ठार तर एक जण गंभीर जखमी. मालेगाव दरेगाव येथे बस व मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला असून त्यामध्ये एक महिला ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. आज शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिट ते 5 वाजेच्या दरम्यान मालेगाव दरेगाव येथे भीषण अपघात झाला असून त्यामध्ये पतीपत्नी यांच्यात मोटरसायकल क्रमांक MH 41 BQ 4441 या वाहनाने जात असताना समोरून येत असलेली ST bus क्रमांक MH 14 BT 3918 ही जळगाव यावल आगाराच्या बसने मोटरसायकलवर जात असलेल्या पतीपत्नी यांना जोरदार धडक दिली. त्यामध्ये मोटरसायकलवर महिला जागीच ठार झाली असून तिच्या पतीला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात हलविण्यात आले, तर बस ड्रायव्हर यांना पोलिसांच्या हवाली करण्यात आले. यावेळी घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी बसवर दगडफेक करून बस रोखून धरली, तर पोलीस घटनास्थळी पोहोचल्याने तणाव निवळला. तर घटनेचा अधिक तपास मालेगाव पोलीस करीत आहेत. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.